कैलासवासी शोभा जगदीश पाटील यांच्या स्मरणार्थ एकावन्न भक्तगणांसाठी श्रीशैलम, महानंदी, मंत्रालय, गाणगापूर या धार्मिक स्थळांची मोफत तीर्थदर्शन यात्रा मंगळवारी सोलापुरातून रवाना झाली. या तीर्थदर्शन यात्रेचे उद्घाटन नागणसूरचे मठाधिपती परमपूज्य महाराज आप्पाजी व प्रभावती सुरवसे यांच्या शुभहस्ते पूजा करून झाले. सदर तीर्थदर्शन यात्रेचे आयोजक माजी नगरसेवक जगदीश पाटील मित्रपरिवार प्रतिष्ठान, तर संयोजक सुमित पाटील हे आहेत. याप्रसंगी आर एस एसचे सोलापूर प्रमुख संतोष कुलकर्णी, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख व शिवानंद पाटील, सिद्धेश्वर मठपती स्वामी बाबुराव वर्मा, बसवराज सावळगी आदी मान्यवर उपस्थित होते. जगदीश पाटील व मित्रपरिवाराचे आध्यात्मिक कार्य समाजासमोर एक आदर्शवत व प्रेरणादायी असल्याचे मनोगत नागणसूरचे मठाधिपती परमपूज्य महाराज आप्पाजी व डॉक्टर किरण देशमुख यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले.
माजी नगरसेवक जगदीश पाटील काका यांच्या वतीने तसेच अमितजी पाटील यांच्या वतीने या भागातले ज्येष्ठ नागरिक असतील, सर्व नागरिक बंधू भगिनींसाठी ज्योतिर्लिंग यात्रा स्वर्गीय शोभा काकू यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी निघत आहे. या यात्रेमध्ये श्रीशैल श्रीशैल ज्योतिर्लिंग असेल, तसंच महानंदी व मंत्रालय या ठिकाणी हा भक्तिमय वातावरणामध्ये दर्शनासाठी भाविक निघालेले आहेत आणि एक मी आशा करतो की सुरक्षित व भक्तिमय वातावरणात त्यांचे दर्शन व्हावं आणि जे काय मनोकामना असेल त्यांची पूर्ण व्हावं.
ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನನ್ನು ಸ್ಮರಿಸಿ ಇವತ್ತಿನ ಈ ಭಾಗದ ಆ, ಮಾಜಿ ನಗರ ಸೇವಕರಾದ ಜಗದೀಶ್ ಪಾಟೀಲ್ ಇವರೇನು ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಎಲ್ಲ ಈ ಆ ಭಾಗದ ಎಲ್ಲ ಹಿರಿಯ ಜೀವಿಗಳನ್ನು ಯಾರ್ಯಾರು ಬ- ಬರ್ತಾರೆ ಅವರಿಗೆ ಶ್ರೀಗಿರಿ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗದ ದರ್ಶನ ಮಾಡಿಸ್ಬೇಕು ಅಂತಕ್ಕಂತ ಏನು ಸಂಕಲ್ಪ ಇತ್ತು, ಆ ಸಂಕಲ್ಪ ಇವತ್ತ ಪೂರ್ಣ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇವತ್ತ ಈ ಸೊಲ್ಲಾಪುರದಿಂದ ಆ ಯಾತ್ರೆ ಪ್ರಾರಂಭ ಆಗ್ತದ. ಆ ಯಾತ್ರೆ ಸುಗಮವಾಗಿ ಆಗ್ಲಿ. ನಮ್ ಜಗನ್ನ ಜಗದೀಶ್ ಪಾಟೀಲ್ ರವರ ಸಂಕಲ್ಪ ಆ ಪೂರ್ಣ ಆಗಿ ಮುಂದಿನ ಭವಿಷ್ಯದಲ್ಲಿ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನನ ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮನ ಆಶೀರ್ವಾದ ಅವರ ಮೇಲೆ ಸದಾ ಕಾಲ ಇರ್ಲಿ. ಇಷ್ಟೊಂದು ಜನರ ಆ ಯಾತ್ರೆ ಮಾಡಿಸಿದ್ದು ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಪುಣ್ಯದ ಕೆಲಸ. ಆ ಪುಣ್ಯದ ಕೆಲಸಕ್ಕ ಯಾವಾಗಲೂ ಮುಂದಿನ ಭವಿಷ್ಯದಲ್ಲಿ ಅವರ ನಾಂದಿಯಾಗಿ ಮತ್ತೆ ಈ ಭಾಗಕ್ಕ ಸೇವೆ ಮಾಡ್ತಕ್ಕಂತ ಅವಕಾಶ ಅವರಿಗೆ ಸಿಗಲಿ ಅಂತಕ್ಕಂತ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮರಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಈ ಯಾತ್ರೆ ಸುಖಕರವಾಗಿ ಸಾಗ್ಲಿ. ಈ ಯಾತ್ರೆಗೆ ನಮ್ಮ ಎಲ್ಲರ ಸೊಲ್ಲಾಪುರ ಎಲ್ಲ ಯುವಕರ ವತಿಯಿಂದ, ಎಲ್ಲ ನಗರಿಯ ವತಿಯಿಂದ ಶುಭೇಚ್ಛೆಯನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
या तीर्थदर्शन यात्रेस भक्तगणांचा चांगला प्रतिसाद मिळाला. वातावरण मंगलमय व धार्मिक बनल्याचे चित्र दिसून आले. महिला भक्तांनी जगदीश पाटील व त्यांच्या परिवाराचे आभार मानले. तीर्थदर्शन यात्रेमुळे आम्हाला आशीर्वाद मिळतो, अशी भावनिक प्रतिक्रिया त्यांनी दिली.
जगदीश पाटील अण्णांनी घेऊन चालले तर दर्शनासाठी. त्यांचा आभार, पहिल्यांदाच चाललो आम्ही, त्यांचा आभार मानतो आम्ही.
आभार जगदीश पाटील काका यांचे खूप आभार, कारण आज आम्ही पहिल्यांदा श्रीशैलला चाललोय, मंत्रालयाला चाललोय आणि अं, महानंदीला चाललोय. हे आमच्या हातून झालं पण नसतं असं वाटतं, पण यांच्या पुण्य आशीर्वादाने आम्हाला घडतंय. यात त्यांना खूप पुण्य मिळत, त्यांचे सर्व कामं यशस्वी ठरो.
महाराज की जय. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय.
हा अभिनव उपक्रम यशस्वी करण्यासाठी अजित पांढरे, रुपेश करपेकर, विश्वनाथ चिडगुंपी, गोपाळ सोमानी, नवनीत अट्टल, उज्ज्वल सावळगी, राचप्पा रेशीमकर, जयंत गुमडेल, विठ्ठल अट्टे, राहुल शाबादे यांनी मोलाचे योगदान दिले.